2025मध्ये MSCIT करणे हे योग्य आहे का? जर तुम्ही सुद्धा 10वी आणि 12वी उत्तीर्ण झाला असाल आणि तुम्हाला मित्रांनी सांगितले असेल की MSCIT course करा, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. MSCIT course करण्यापूर्वी तुम्हाला ही गोष्ट माहीत असणे गरजेचे आहे की आज 2025मध्ये खरंच MSCIT course करणे हे योग्य आहे का? MSCIT course केल्यानंतर तुम्हाला जे सर्टिफिकेशन मिळतं त्यामुळे कितपत फायदा तुम्हाला पुढे फ्युचरमध्ये होऊ शकतो, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्या मनातले सगळे डाऊट क्लिअर होतील. तुम्हाला MSCIT करायची आहे का, करायचे आहे तर का करायचे आहे आणि याचा फायदा तुम्हाला कुठे होऊ शकतो, किंवा जर तुम्हाला कोणत्या इतर क्षेत्रामध्ये जायचं असेल तर याचा फायदा ह्या MSCITच्या सर्टिफिकेशनचा होऊ शकतो का, याविषयीची सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर आपण टाईम वेस्ट नाही करणार. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण पाहूया की MSCIT कधी सुरुवात झाली. तर तुम्हाला माहीत आहे, तुमचे जे भाऊ आहेत मोठे, ते जेव्हा लहान होते त्यावेळेसुद्धा त्यांनी MSCIT केली होती. म्हणजे जवळपास 2005-6मध्ये सुद्धा लोकांनी MSCIT केली होती आणि आज 2025मध्ये सुद्धा लोक MSCIT करत आहेत. एक गोष्ट ही आहे की अगोदर म्हणजे 2020 2018च्या अगोदर आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त प्रमाणात डिजिटलाइज नव्हतं, म्हणजे जास्त कम्प्युटर नव्हते, जास्त मोबाईल फोन नव्हते, लॅपटॉप नावाची गोष्टी लोकांकडे नव्हते. त्यामुळे MSCIT का करायचे लोक, तर त्यांना एक बेसिक कम्प्युटर नॉलेज मिळावं यासाठी ते MSCIT करायचे. म्हणजेच MSCITमध्ये ते Excel, PowerPoint, MS Word, mail कसे यूज करायचे, तसेच PowerPoint मध्ये प्रेझेंटेशन कसे बनवायचे, या गोष्टी MSCITमध्ये शिकवल्या जातात. या गोष्टी लोकांना अगोदर माहीत नव्हते, PDF वगैरे नावाच्या गोष्टी माहीत नव्हते, या सर्व गोष्टी MSCITमध्ये शिकवल्या जातात. परंतु या गोष्टी अगोदर लोकांना माहीत नव्हते, त्यामुळे लोक MSCIT अगोदर करायचे आणि त्यांना हे कम्प्युटरचं नॉलेज त्यावेळेस यायचं. पण आजकाल काय झालेलं आहे की ॲक्च्युली प्रत्येकाच्या घरामध्ये कम्प्युटर, लॅपटॉप वगैरे ह्या गोष्टी पाहायला मिळतातच. त्यामुळे त्यांना एक बेसिक नॉलेज ऑलरेडी 10वीच्या अगोदरच त्यांना एक कम्प्युटरचं बेसिक नॉलेज असतं की या गोष्टी काय आहेत, म्हणजे एक्सेल काय आहे, पॉवर पॉईंट काय आहे, त्यानंतर तुमचं मेल कसे हँडल करायचे, इंटरनेटवर कसं काम करायचं, या सर्व गोष्टींचं नॉलेज त्यांना ऑलरेडीच अगोदर असतं. आता MSCITमध्ये काय शिकवलं जातं हे तर तुम्हाला माहीत झालं की MSCITमध्ये प्रामुख्याने तुम्हाला मायक्रोसॉफ्टच्या गोष्टी शिकवल्या जातात, म्हणजे MS Excel, power point आणि त्यानंतर तुम्हाला म्हणजे मेल कसं हँडल करायचं, तसेच ह्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे शिकवल्या जातील. ठीक आहे. आता ह्या सर्व गोष्टींचा तुम्हाला उपयोग काय होईल, जर तुम्ही आज MSCIT केली तर याचा उपयोग तुम्हाला कुठे होऊ शकतो आणि तुम्हाला काय काय करायचं आहे त्याविषयी माहिती. जर तुम्ही मित्रांनो, जर तुम्ही प्रायव्हेट क्षेत्रामध्ये नोकरी करण्याचा तुमचा विचार असेल, म्हणजे तुम्हाला इंजिनिअरिंग करायचे आहे, डॉक्टरिंग म्हणजे डॉक्टर व्हायचं आहे, किंवा इतर काही प्रायव्हेट क्षेत्रामध्ये अकाउंटंट, तुम्हाला BCom करून काही कंपनीमध्ये जॉईन करायचं आहे, MSc BSc करून तुम्हाला कंपनी जॉईन करायच्या आहेत, प्रायव्हेट कंपनीज, तर तुम्हाला प्रायव्हेट कंपनीजमध्ये खूप साऱ्या नोकरीमध्ये कोणत्याही प्रकारचं कम्प्युटर नॉलेज असणे अशी काही अट नसते. कारण आज प्रायव्हेट क्षेत्रामधील ज्या पण नोकरी असतील त्यामध्ये असं कन्सिडरच केलेलं असतं की तुम्हाला एक प्रायव्हेट म्हणजे तुम्हाला एक कम्प्युटरचं नॉलेज असेल, असं एक तिथे कन्सिडरच झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी विचारल्या जात नाहीत. तर सर्वात महत्त्वाची ती गोष्ट म्हणजे जर तुम्हाला इतर म्हणजे प्रायव्हेट क्षेत्राच्या सोडून इतर काही नोकऱ्या हव्या असतील, जसं की जर तुम्हाला गव्हर्नमेंट क्षेत्रामधील नोकरी हवी असेल तर तुम्हाला कम्प्युटर सर्टिफिकेट हे मागितलं जातं. तर अशा प्रकारचं तुम्हाला म्हणजे या म्हणजे MSCITचा उपयोग होतो. आता असं झालेलं आहे की प्रत्येक विद्यार्थी जो 10वी पास होतो त्याने कम्प्युटर कोर्स केलाच पाहिजे, म्हणजे MSCIT केलंच पाहिजे, असं एक भावना निर्माण झालेली आहे. आणि ॲक्च्युली हे खरं आहे का? जर तुम्ही सुद्धा असा विचारात पडत असाल, म्हणजे तुम्हाला 10वी नंतर सुट्टे लागलेले आहेत आणि तुमच्याकडे 2 महिन्याचा टाईम आहे आणि त्या 2 महिन्याला तुम्हाला युटिलाइज करायचा आहे उन्हाळ्याच्या सुट्टीला, तर नक्कीच तुम्ही MSCIT course करा. कारण त्यामध्ये तुम्हाला थोडं काही नवीन गोष्टी शिकतील, कम्प्युटर वगैरे कसे हँडल करायचे, इतर गोष्टी तुम्हाला त्यामध्ये शिकायला मिळतील, तुमचा टाइमपास होईल आणि तुम्हाला इतर काही गोष्टीसुद्धा तिथे शिकायला भेटतील. आणि बरोबरच हे झाल्यानंतर तुम्हाला एक कम्प्युटरचं सर्टिफिकेशनसुद्धा मिळेल, तसेच म्हणजे इतर गोष्टीसुद्धा तुम्हाला त्यामध्ये शिकायला मिळतील. या उद्देशाने जर तुम्ही कम्प्युटर कोर्स करण्याचा विचार करत असाल MSCIT, तर नक्कीच हा कोर्स तुमच्यासाठी फायद्याचा होऊ शकतो. जर तुम्ही ठरवलंच असेल की तुम्हाला आयुष्यामध्ये इतर काही करायचं आहे, म्हणजे जसं की तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं आहे, डिप्लोमा करायचा आहे आणि त्या म्हणजे IT engineering, computer engineering वगैरे करायचं आहे किंवा इतर कोणतीही इंजिनिअरिंग करायची आहे, तर तुम्हाला हा कोर्स करणे काही बंधनकारक नाही आहे. म्हणजे तुम्ही हाच कोर्स केला पाहिजे इंजिनिअरिंगच्या अगोदर असं काहीही नाही. तुम्ही तुमच्या इंजिनिअरिंगमध्ये कोणकोणते उपयोगी कोर्स असतात ते सुद्धा नक्कीच करू शकतात. म्हणजे जर तुम्ही IT इंजिनिअरिंगला जाणार असाल तर तुम्ही एखादी प्रोग्रॅमिंग लँग्वेज शिका, म्हणजे सी लँग्वेज तुम्ही क्लास लावू शकता इन्स्टेड ऑफ MSCIT. म्हणजे MSCIT ऐवजी तुम्ही सी लँग्वेजचे क्लास तुम्ही लावू शकता जर तुम्हाला IT computer इंजिनिअरिंगमध्ये जायचं असेल. जसं की तुम्हाला मेकॅनिकलमध्ये जायचं असेल तर मेकॅनिकलमध्ये खूप उत्तम असं सॉफ्टवेअर आहे, ते म्हणजे ऑटोकॅड. जर तुम्हाला मेकॅनिकल वगैरे क्षेत्रामध्ये, ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये जायचं असेल, जर डिझाईन वर्क्स असतात तर तिथे त्यासाठी ऑटोकॅड खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही ते ऑटोकॅड सॉफ्टवेअर तुम्ही नक्कीच शिकू शकता MSCITच्या ऐवजी. कारण तुम्ही जर MSCIT शिकला तर 2-3 महिने तुम्ही त्यामध्ये घालाल, त्यानंतर तुम्ही इंजिनियरला जाणार, त्यानंतर तुम्हाला म्हणजे ते एक बेसिक नॉलेज चांगलं आहे कम्प्युटरचं, परंतु तुम्हाला इंजिनिअरिंग फील्डविषयी एखाद्या सॉफ्टवेअरचं नॉलेज असेल तर ते खूप चांगलं आहे, जे तुम्हाला ऑटोकॅड, सी लँग्वेज किंवा इतर सुद्धा जावा लँग्वेज, C++ वगैरे या खूप साऱ्या लँग्वेज असतात त्या तुम्ही शिकू शकता, जेणेकरून त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल.
परंतु जर तुम्ही हे सोडून इतर क्षेत्रामध्ये जाण्याचा विचार करत असाल, म्हणजे गव्हर्नमेंट क्षेत्रामध्ये तुम्ही जाण्याचा विचार करत असाल, गव्हर्नमेंटमध्ये असे खूप साऱ्या नोकऱ्या आहेत जिथे तुम्हाला कम्प्युटर नॉलेज असणे गरजेचे आहे. इव्हन तुम्ही एखाद्या पोस्टमनच्या पोस्टसाठी सुद्धा अप्लाय जर केलं तर तुम्हाला बेसिक कम्प्युटर नॉलेज असणे गरजेचे आहे, असं काही सर्टिफिकेशन मागितलं जातं. खूप साऱ्या गव्हर्नमेंटच्या पोस्ट असतात, तिथं अट असते की तुम्हाला एक बेसिक कम्प्युटर नॉलेजचा एखादा कोर्स तुम्ही पूर्ण केलेला असणे गरजेचे आहे, जेणेकरून त्यांना त्या म्हणजे नोकरीमध्ये त्या कम्प्युटर नॉलेजचा नक्कीच उपयोग होईल. जर तुम्ही बँकिंगची नोकरीसाठी अप्लाय करत असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला एक कम्प्युटर नॉलेजचा कोर्स केलेला असणे गरजेचे आहे. तिथे सुद्धा तुम्ही MSCITचा गरज असते. MSCIT केलेली असेल तर ते उत्तमच असेल. खूप सारे कोर्सेस म्हणजे खूप साऱ्या नोकऱ्या असतात जे तुम्हाला लागल्यानंतर 1-2 वर्षामध्ये तुम्हाला एखाद्या कम्प्युटरचा कोर्स करणे गरजेचे असते, असे त्यामध्ये अट असते. परंतु तुम्ही जर MSCIT केलेली असेल तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. जर तुम्ही गव्हर्नमेंट क्षेत्रामध्ये किंवा अशा क्षेत्रामध्ये जाणार असाल जिथं कम्प्युटरचं नॉलेज असणे गरजेचे आहे. परंतु तुम्ही जर इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जाणार असाल किंवा इतर काही MBBS क्षेत्रामध्ये वगैरे डॉक्टर या क्षेत्रामध्ये जाणार असाल तर तुम्हाला ही म्हणजे MSCIT course करणे गरजेचे आहे असं काहीही नाही. तुम्ही त्या क्षेत्रा रिलेटेड काहीतरी कोर्स वेगळा तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमचं नक्कीच फायदा होईल. कारण त्याच्याऐवजी तुम्ही जर एखादा चांगला कोर्स शिकलात तुमच्या क्षेत्रा रिलेटेड, तेही तुम्हाला फायद्याचं होईल. कम्प्युटर MSCIT केलं म्हणजे सर्व काही येतं वगैरे असं काही नाही, परंतु MSCIT सुद्धा एक खूप चांगला पर्याय आहे तुम्हाला एक जॉब मिळवण्यासाठी, कारण कम्प्युटर नॉलेज असणे खूप गरजेचे आहे. आत्ताच्या युगामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये कम्प्युटर नॉलेज मागितलं जातं. तुम्हाला कम्प्युटर नॉलेज असेल तर खूपच त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला पुढे होईल. त्यामुळे तुम्ही MSCIT course करायच्या अगोदर नक्कीच विचार करा की तुम्हाला हा कोर्स करायचा आहे की इतर अल्टरनेटिव्ह कोर्स एखादा करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होईल. त्याच्यामुळे तुम्ही कोर्स करायच्या अगोदर नक्कीच पहा. आता सध्या MSCITची फी ही 4-5 हजारापर्यंत जाते. 2 ते 3 महिने टाईम तुम्हाला तिथे स्पेंड करावा लागतो, त्यानंतर तुमची एक्झाम होते आणि त्यानंतर तुम्हाला ते सर्टिफिकेशन मिळतं. त्याच्यामुळे 4 ते 5 महिने जे या सर्व काही टाईम तुमचं त्यामध्ये जाऊ शकतो. ह्या टायमाच्या ऐवजी जर तुम्हाला चांगलं काही करता येत असेल, चांगला काही कोर्स एखादा तुमच्या करिअर रिलेटेड करता येत असेल तर तो नक्कीच तुम्ही करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा तुमच्या पुढे करिअरमध्ये होईल. आता आपण पाहिलं आहे की तुम्हाला MSCIT course करणे गरजेचे आहेच का नाही, हे तुम्हाला 2025 मध्ये म्हणजे गरज आहे का नाही हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचेल आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्कीच तुम्ही शेअर करा, जेणेकरून इतर लोकांना सुद्धा या व्हिडिओविषयी माहिती मिळेल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.